हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. कशा आहात? खूप दिवसांनी दिसली असेल मी तुम्हाला तुमचे ब्लॉग करताना. तर आजचा विषय असा आहे की आज आहे गटारी आणि आमच्या मम्मी गेल्या होत्या गावाला. जेवण बिवण केलंय आम्ही गटारीचं मस्त आणि बसलो आहोत आम्ही. मम्मीची रूम आवरून दिली आहे, तर ती दाखवायची होती तुम्हाला. आता आवरली बघा तुम्ही. अं,
तर रूम आवरलेली आहे, कामाला लागली. ब्लाऊज झाला एक कटिंग करून आणि कस्टमर येणार आहे चार वाजता, मुंबईची प्रतीक्षा. तर बघा, यांनी हे आवरलेलं आहे. पहिलं कसं इकडच्या भिंतीला होतं ना हे, तर इकडं रिकामं केलं, पण अजून इथला पसारा हा काढावाच लागणार आहे. तर ह्या असं आवरलेलं आहे, कसं वाटतंय नक्की सांगा. आणि अजून आहे ना माल येणार आहे संध्याकाळी चार वाजता.
त्या दोन पुरी.
तर ह्या बघा, दोघींनी फ्रॉक कसे घातले ते पण कमेंट करून सांगा. हे बघा या दोघी.
कमेंट करायला कोणाला काय नाही.
हा, नसू दे, नसू दे, आहे ना, तोंडात नाही घालायचं ते. फ्रॉक दाखव तुझा कसा आहे फ्रॉक. अरे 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 अरे, हे बघा रमा आहे ना, हे इथं छोटासा असा ओटा केलेला आहे. इथं कॉलम होता म्हणून हा बरोबर याच्यावरती जाऊन बसत असते रमा. हे बघा रमा, फ्रॉक घातला, दाखव मला फ्रॉक तुझा, दाखव फ्रॉक कसा आहे बघू. हे बघा, हिने पण घातलेला आहे. सेम सेम घाल घालतो आम्ही त्यांना. हे बघा, अगं पडशील, अगं पडशील. ए दादा येईल बरं का आता. दादाला, दादा नाही अजून, नाही ना अजून नाही आला.
नेट संपेल त्याचं, थोडंसं राहिलेलं आहे फक्त ते.
दादा आला स्कूलमधून. या दोघी रोज दादाची वाट बघत बसते. हे बघा,
दे त्यांना, जाऊ
हे बघा,
दे. दे तिच्या हातात, जाऊ दे, दे सोडून. बॅग बॅगेत काही नेलं होतं का?
दादाची डबा बॉटल घेऊन दोघी.
नाही.
दादाची बॅग घे, हा घे, हा घे दादाची बॅग घे आई. अरे बरं. दादा, दादा पो तुझ्या बहिणींना घरात घे ना दादा. चला, झालं सुरू
झाल्या मारा मारा चालू यांच्या. ए इकडे दादा, इकडं इकडं.
झालं मारा मार.
चला दादा, चल मध्ये ऊन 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 पडलं, चला.
ए चल मध्ये चला.
चला घरात. बाबू खा खा.
ते ते
झाकण झाकण लावती का ते त्याचं नाही बाळा. दादाचा डब्बा आला का या दोघी इथं भांडत बसत्या, खात बसत्या बरं का डब्बा.
धर.
तर हे बघा, साड्यांचं पार्सल आलेलं आहे आणि ह्या आहेत साड्या. तर जरी बॉर्डर आहे आणि ह्याला आहे ना जरीची लायनिंगसुद्धा आहे साडीला. आणि कलर्स बघा, हे अगदी नवनवीन कलर्स आलेले आहेत. कोणाला जर का बुकिंग करायची असेल तर तुम्हाला हे कलर्स मिळून जातील.
तर कमेंट करायची आहे व्हिडिओच्या खाली. तुम्हाला जर काही ह्या साड्या आवडल्या असतील तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट केली तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करील किंवा बुकिंग नंबर पण आपल्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली आलेला आहे. अजून खूप साऱ्या व्हरायटीज आणि खूप साऱ्या नवनवीन पद्धतीच्या इंस्टाग्राम व्हायरल साड्या, मोतीवर्क साड्या, डिझायनर साड्या खूप साऱ्या आणलेल्या आहेत आपण साड्या. तर ह्या वेळेस आहे ना आपण काठपदर आणलेलं नाही आहे, कारण का आता जास्त डिझायनर आणि डेली यूजमध्येच खूप मस्त मस्त धमाका आहे. तर चला पुढचा व्हिडिओ बघायचा आहे.